बालदोस्तांना गुरुजींचा मनापासून नमस्कार. आज आपण सद्विचारांची सोबत या नावाची गोष्ट ऐकणार आहोत. तर ऐकूया तर मग. कल्पवृक्ष नावाचे एक झाड आहे. या झाडाच्या सावलीत बसून जी इच्छा करावी ती तात्काळ पूर्ण होते असं म्हणतात. एक दिवस एक माणूस रणरणत्या उन्हाने त्रस्त झाला होता. अंगातून घामाच्या धारा निथळू लागल्या होता. त्याला फार तहान लागली. वाटेतच कल्पवृक्ष होता, पण तो कल्पवृक्ष आहे हे त्याला माहीतच नव्हतं. त्याच्या सावलीमध्ये तो बसला. मनात आले, थंडगार सुवासिक पाणी प्यायला मिळाले तर काय मज्जा येईल आणि काय गंमत. वाळा घातलेलं थंडगार पाण्यानं भरलेलं मडकं त्याच्या समोर आलं. तो पोटभर पाणी प्यायला. मन तृप्त झालं, आनंद झाला. थोड्याच वेळात त्याला सपाटून भूक लागली. मनात आलं, पोटभर खायला जेवण मिळालं तर किती मजा येईल. हा विचार मनात येताच पंचपक्वान्नाने भरलेलं चांदीचं झकास ताटच त्याच्या समोर आलं. यारे मेरे गबरू, याला म्हणतात नसीब का खेल. न देखा आव न देखा ताव, पोटभर जेवला, तृप्तीचा ढेकर आला, डराव. भरल्या पोटी माणसाला काम करवत नाही, आळस येतो, झोप येते. त्या माणसाचंही तसंच झालं. डोळे मिटू लागले. झोपायला छानदार गादी मिळेल ना तर झक्कास झोप काढीन असा विचार त्याच्या मनात आला. आणि काय आश्चर्य, रत्नजडीत पलंग सवारीच्या मऊ गादीसह तिथे त्याला दिसला. मग काय, मस्त अंग ताणून तो झोपला. कित्येक दिवसात असं सुगंधी वाळ्याचं पाणी त्याला प्यायला मिळालं नव्हतं, पंचपक्वान्नाने खायला मिळालं नव्हतं, मस्त पलंग मऊ गादी झोपायला मिळाली नव्हती आणि मस्त झोपही मिळाली नव्हती. मग त्याला जाग आली. आपण कुठे आहोत हेच त्याला कळेना. आणि मग मन त्याचा विचार करू लागलं. मग त्याच्या मनात विचार येऊ लागले. तो घरातून वैतागून बाहेर पडला होता ना, प्रवासाला निघाला होता, पण वाट विचारल्या वाचून प्रवासाला जाऊ नये, ओळखल्या वाचून फळ खाऊ नये, पडलेली वस्तू चटकन उचलू नये, विचार केल्याशिवाय बोलू नये, कोणाची निंदा करू नये, कोणाचा द्वेष करू नये, सज्जनांची संगती विसरू नये, अति आहार करू नये, उद्योगा वाचून राहू नये, प्रसंग पडेल तेव्हा दुसऱ्यास मदत केल्या वाचून राहू नये, अशी सद्विचारांची साखळी सुरू झाली. पण या निर्जन अरण्यात आपल्याला मदत करणारा आहे तरी कोण? आपण आळशासारखे मजा मारीत राहिलो, परिश्रम न करता या साऱ्या सुखसुविधा कुठून आल्या बरं?
आपण स्वार्थी, विकारवश, अज्ञानी, भोगी, आळशी असून आपल्याला सारा आयतं मिळालं, हा काय चमत्कार बरं आहे. जरी झाला भगवंत तरी का भेटेल भगवंत, उंच वाढला एरंड तरी का होईल इक्षुदंड, जरी गर्दभ वेगी धावे तरी अश्वमोल का पावे, तुका म्हणे तोची थोर ज्याचे मुखी रघुवीर. तुकोबारायांच्या म्हणण्याप्रमाणे त्याच्या मनी रघुवीर उभा राहिला का? नाही. या शांत निर्जन वनात ही सारी सुख मिळाली कशी? ही जागा भूताटकीची तर नाही ना? बघा, त्याच्या डोक्यात विचार येऊ लागले आणि हा विचार मनात येताच पलंगाभोवती भूतावळ नाचू लागली. ही भूता आता मला खाणार नाहीत ना? हा विचार मनात येताच भूताने त्याला खाऊन टाकलं. बघा बालदोस्तानो, विचारांना फार मोल असतं, म्हणून आपल्या मनात सतत सद्विचारांचाच प्रवाह वाहता ठेवला पाहिजे. आवडली ना गोष्ट?